हाय फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहे चिकन बिर्याणी. त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. मी इथे एक किलो चिकन घेतलं आहे. आता मी ह्याच्यात आपण ज्या भांड्यात आपल्याला बिर्याणीला दम लावायचा आहे ना, ज्या भांड्यात आपल्याला बनवायचं आहे, मी कुकरमध्ये बनवणार आहे म्हणून मी कुकर घेतलं आहे. कुकर त्याच्यातच आपण मॅगिनेट करायला ठेवायचं आहे. तर आता मी ह्याच्यात टाकणार आहे थोडेफार अख्खे मसाले, जे पण तुमच्याकडे अवेलेबल असतील ते तुम्ही घेऊ शकता. दोन तेजपत्ता, थोडीशी दालचिनी, काळी मिरी, लवंग आणि चार वेलची घेतलेली आहे मी. मी ह्यात हे टाकते. ओके, आता मी ह्याच्यात टाकते तीन मिरच्या, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, पुदिना, ही एक चम्मच अद्रकची पेस्ट, एक चम्मच लसूणची पेस्ट आणि इथे मी टाकते घरी लावलेलं दही. कमीत कमी हे पाव किलो दही असेल, टू फिफ्टी ग्रॅम, ते मी ह्यात टाकते. पूर्ण टाकलं आहे. आता आपण यात टाकूया मसाले. हा मी टाकला लाल मसाला. तुमच्या तुम्हाला जितकं तिखट लागतं त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. हा लाल मसाला मी टाकलेला आहे. माझा लाल मसाला जास्त तिखट नाही आहे म्हणून मी थोडा जास्त टाकला. धना पावडर, थोडीशी जिरा पावडर, यात मी टाकत आहे आता गरम मसाला पावडर, थोडासा गरम मसाला. बिर्याणी म्हणजे गरम मसाल्याचीच टेस्ट असते त्यात. हळद, चिकन मसाला, एक वाटी दूध आणि हेच वाटी भरून मी जेवढे वाटी दूध टाकले तेवढंच ऑइल टाकायचं आहे. ज्या मी हा फ्राय केलेला कांदा टाकत आहे.
असा मस्त कुरकुरीत फ्राय करून घ्यायचा आणि तो ह्याच्यात ॲड करायचा. हा कांदा टाकला आहे. आता ह्या हा हा कांदा मी ज्या ऑइलमध्ये फ्राय केला होता तेच ऑइल मी ह्यात वापरते. ज्या जेवढं आपण दूध घेतलं त्याच प्रमाणामध्ये त्याच वाटीने मी ऑइल ॲड करते ह्याच्यात. कांदा फ्राय केलेलंच ऑइल मी ह्यात वापरलं आहे. आता हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यात मी मीठ टाकून व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी ह्याला एक तासासाठी, कमीत कमी एक तासासाठी साईडला ठेवणार आहे, जेणेकरून ह्या सगळ्या मसाल्यांचा स्वाद त्याच्या चिकन त्या चिकनमध्ये यावा म्हणून. हे मी साईडला ठेवते झाकून. बिर्याणीसाठी मी हा लाँग ग्रेन बासमती राईस घेतलेला आहे. आता मी ह्याला चांगल्यापणे वॉश करून पंधरा ते वीस मिनटासाठी भिजत ठेवणार आहे. बिर्याणीसाठी मी हा बासमती राईस धुवून त्याला भिजत ठेवलेला आहे. आता मी ह्याला पंधरा ते वीस मिनटं असाच भिजत ठेवणार आहे. जे पंधरा ते आता आपण बिर्याणीसाठी राईस शिजवून घेऊया. त्यासाठी मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. त्याला चांगली उकळी आल्यावरती त्याच्यामध्ये थोडेसे पुदिनेची पानं पुदिन्याची पानं, कोथिंबीर आणि थोडेसे अख्खे मसाले टाकायचे. दोन तीन तेजपत्ता, थोडंसं मीठ, थोडंसं ऑइल. मग आपण हा आणि मग आपण हा भिजत ठेवलेला राईस ह्यात घालून घ्यायचा आहे. आपल्या चिकनला जवळजवळ दीड तास झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये राईस ॲड करूया. मी जो हा राईस ठेवला होता तो एटी पर्सेंट शिजला आहे. ओके, मग मी हा जो राईस आहे ना तो ह्याच्यावरती आता ॲड करते. ह्याच्यावर आपण असा टाकून घ्यायचा आहे हा राईस. अशा प्रकारे मी राईसचा पूर्ण थर लावून घेतला आहे. सगळीकडे इव्हनली पसरवून घेतलेला आहे राईस. आपण ह्याची पुढची स्टेप बघूया. ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर पसरवलेली आहे, पुदिन्याची पानं थोडी, ऑनियन साईडला ठेवलेला ना तो ह्याच्यावरती टाकून घेणार आहोत.
आणि मी दुधामध्ये थोडासा येल्लो फूड कलर मिक्स करून घेतला होता, ते मी ह्यात ॲड करणार आहे. अर्धी वाटी दूध. घियाचा स्मेल एकदम सुंदर असा येतो. जर तुमच्याकडे घी नसेल किंवा तुम्हाला घी वापरायचं नसेल तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं ऑइलही टाकू शकता. दोन चम्मच, मी दोन चम्मच घी टाकलेला आहे. आता आपली बिर्याणी दम देण्यासाठी तयार आहे. ह्याला कुकरमध्येच बनवणार आहे, त्यामुळे मी कुकरला कुकरची शिटी काढून घेतलेली आहे आणि हे झाकण बंद करून बरोबर पाच मिनटासाठी आपल्याला हाय फ्लेमवर ठेवायची आहे. पाच मिनटं झालेली आहेत. आता मी ह्याला गरम तव्यावर, मी गरम हा पॅन मी आधीच गरम करायला ठेवला होता, हा व्यवस्थित गरम झाला आहे पॅन. आता मी ह्याच्यावरती आपली बिर्याणी दा अशी चाळीस मिनटं शिजवणार आहे.
चाळीस मिनटं आपल्याला स्लो गॅसवर अशीच ही शिजवत ठेवायची आहे.
चाळीस मिनिटांनी आपण आता कुकर ओपन करूया. आता तुम तुम्हाला असं वाटत असेल की अरे चिकन तर शिजवलंच नाही, डायरेक्ट असंच कच्चं ठेवलं, तर तुम्ही काही टेन्शन नका घेऊ. एकदम सॉफ्ट, ज्यूसी आणि एकदम छान अशी चविष्ट ही बिर्याणी तयार होते. करायलाही खूप सोपी आहे, इझी आहे. फक्त आपल्याला चिकन मॅरिनेट करायचं आहे, राईस शिजवून त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे, एवढंच करायचं आहे. खूप सुंदर अशी तयार होते. आपली बिर्याणी आता तयार आहे. पूर्ण पंचेचाळीस मिनटं, फॉर्टी फाय मिनिट्स मी त्याला दम देऊन घेतला आहे आणि पूर्ण आता मी तुम्हाला दाखवते. पाहू शकता तुम्ही, दिसायला तर सुंदर दिसते. आता मी तुम्हाला काढून दाखवते. खाली लागतही नाही आणि एकदम चविष्ट सुंदर अशी तयार होते. तुम्ही ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. मी तुम्हाला एक पीस तोडून दाखवते. हस तुटतंय ते, खूपच गरम आहे. हे बघा, जरासं स्पूननी प्रेस केलं तरीही ते चिकन व्यवस्थित निघतंय. त्याच्यावरून तुम्ही अन मी तुम्हाला एक पीस तोडून दाखवते, तुम्ही पाहू शकता. नुक नु फक्त मी टच केल्यावरही व्यवस्थित ते चिकन तुटतं आहे. थोडंसं प्रेस केलं तरी हे बघा व्यवस्थित असं शिजलं आहे ते. अजिबात टेन्शन घेऊ नका, व्यवस्थित चिकन शिजतं आणि खूप सुंदरही लागतं चवीला. एकदा नक्की ट्राय करा. Thank you.